नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
शांत राहा.
आपण जे निवेदन दिलंय, या निवेदनाच्या आधीच मी तुमच्या पगारासंदर्भातला, म्हणजे जे वेतन दिलं जातं, म्हणजे तुम्हाला काय मानधन दिलं जातं, मानधनाच्या ऐवजी वेतन देण्यात यावं, असा माझा विधानसभेतला प्रश्न आहे. आता तुमच्या सगळ्यांच्या नशिबाने तो जो प्रश्न लागला तर तो चर्चेला विषय येईल. कधी टाकलाय आपण तो प्रश्न? म्हणजे तुम्ही यायच्या आधी मागच्या वेळेसही मी प्रश्न टाकला होता, आत्ताही तो प्रश्न टाकलाय. खरं तर तुमच्या सगळ्यांचे विशेष आभार. मी संपूर्ण दौरा फिरत असताना आमच्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील किंवा आशा सेविका, या पूर्ण वेळ त्या त्या गावामध्ये दौऱ्यात सहभागी होत्या. म्हणजे तुम्ही किती चिवटपणे काम करता याचा अनुभव मला संपूर्ण दौऱ्यात आलेला आहे.
दादा, तुम्ही विधानसभेमध्ये विषय मांडले आणि अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना 5,000 व 3,000 रुपये मानधन लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याच्या शासनाने एकतर्फी घेतलेला निर्णय मागे घ्या. सेविकांच्या मुख्य सेविकेपदी पदोन्नती निकृष्ट बदलून निकष बदलून 10वी पास व 55 वर्षे वयोमर्यादा असलेल्या सेविकेंना मुख्य सेविका म्हणून घेण्यात यावा. उन्हाळ्याच्या सुट्टीत भरपूर उन्हाळा असतो, त्यामुळे एक महिन्याची सुट्टी द्यावी आणि गावी गेल्यामुळं मुलं बालकं गावी गेल्यामुळे उपस्थिती राहत नाही, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे 2 महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा देण्याची परवानगी द्यावी. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट रद्द करावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळात एकदा लग्न झाले, पतीची बदली, मुलाचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली करावी. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे फेस हे केलं जातं, फेस कॅप्चर, त्याचा वापर करून 100% नोंदी पूर्ण करण्यासाठी येत असलेल्या अडचणी तात्काळ दूर करण्यात याव्या. पूर्वीप्रमाणे रजिस्टरवर THR वाटप करण्याची परवानगी द्यावी. दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत असल्याने एक महिन्याची सुट्टी द्यावी, अशा आमच्या मागण्या आहेत. आणि जे प्रोत्साहन भत्ता जो दिला जातो कामावर, तो कंपल्सरी 2000 सेविका आणि 1000 मदतनीसला देण्यात यावा.
मी लाडक्या बहिणींविषयी दोन शब्द सांगते. लाडक्या बहिणींची eKYC आमच्या अंगणवाडी सेविकेंनी 100% कामकाज शासनाने आमच्याकडून करून घेतलं आणि eKYC करून सुद्धा परत आता म्हणे की 15 डिसेंबर नंतर परत ई केवायसी करायचं पडताळणी करण्यासाठी सुद्धा अंगणवाडी सेविका जबाबदार राहतील म्हणून आम्हाला प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही अंगणवाडी सेविकांनी ते ई केवायसीची पडताळणी करा. परंतु सेविकांनी ई केवायसी पहिले पण फॉर्म आमच्याकडूनच भरून घेतले. शासन जे काम जास्तीचं काम आमच्यावर लादवत आहे ते सेविकांना अंगणवाडी व्यतिरिक्त जास्तीचं काम लादू नये, ही आमची नम्रतेची कळकळीची विनंती आहे प्रकल्प अधिकाऱ्यांना. आणि दुसरा विषय, FRS प्रत्येक महिन्याला आम्हाला करण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. एखाद्या महिलेचा व्हिडिओ तयार होत नाही, आम्ही 20-20 मिनिटं अर्धा अर्धा तास अंगणवाडी सेविका तिच्या दारात जाऊन बसतो. महिला सुद्धा आमच्या अंगणवाडीत येऊन बसतात, त्या कंटाळून जातात, शेवटी निघून जातात. त्यांचे जे आधार कार्ड आहेत ते लहानपणीचे आधार कार्ड आहे, ते अपडेटला आलेले आहेत. काही पुरुष पालक असतील, पालक पुरुष, त्यांचे सुद्धा लहानपणीचे आधार कार्ड आहेत. तर जेव्हा आम्ही फेस कॅप्चर करायला जातो तो भरपूर अडचणी येतात, तो चेहरा जुळत नाही, फेस कॅप्चर लवकर होत नाही. मग त्यासाठी जर नाही झालं तर मॅडमचे रोज आम्हाला फोन येतात की तुम्ही का नाही फेस कॅप्चर करत, तुम्ही का नाही करत. मग आम्हाला वरून दट्या लागलं की ते आम्हाला करावंच लागतंय. तर ते सुद्धा FRSचं काम आम्हाला ते बंद करण्यात यावं ही एक कळकळीची विनंती आहे. आणि ऑनलाईन काम जे आहेत त्याच्यात थोडंसं ऑनलाईन काम पण कमी करण्यात यावं, एवढं मी बोलते.
मी मनीषा गावडे, अंगणवाडी सेविका. आम्ही खूप वर्ष झालं की मानधनावर काम करत आहोत. आमची एकच इच्छा आहे की आम्हाला वेतन श्रेणीमध्ये यावं.
अंगणवाडी सेविकेने जे निवेदन दिले आहे ते वरती शासनाला पाठवण्यात येईल.
दाढी वाढली, पापण्या बी एवढ्या
ऐका ना, ऐका ना, FRS बंद करायचं आमच्या हातात नाहीच आहे. तुम्ही वरतून काय करायचं ते करा.
अंगणवाडी सेविका मदतनीस संघटनेचा, अंगणवाडी सेविका मदतनीस संघटनेचा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी मदतनीस कृती समितीचा. मानधन नको, मानधन नको. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, पेन्शनचे फायदे, पेन्शनचे फायदे, FRS, FRS, FRS. पाचपुतेने सेविका सगळ्या तुमच्या पाठीमागे असणार आहे. कधी दादा आहे का नाही? पहिल्यापासून आले का नाही?
ओके.
धन्यवाद. पेन्शनचे फायदे, ग्रॅज्युएटीचे फायदे, निकृष्ट दर्जाचा आहार, निकृष्ट दर्जाचा आहार हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. अंगणवाडी सेविका संघटनेचा, अंगणवाडी सेविका मदतनीस संघटनेचा.
दादांना घ्या ना मध्ये, दादांना घ्या ना.
आणि असं करा, निम्मे इथे या आणि सांग.
हा हा.
पाच समोर.